नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. ऐरोली सेक्टर तीन येथे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंतीच्या निमित्ताने शिवसेना Navi Mumbai शहर प्रमुख तथा माजी नगरसेवक मनोज हळदणकर व समाजसेविका मनाली हळदणकर शिवसेनेचे ब्रीद वाक्य ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण हे अंगीकरून नेहमीचे समाज कार्य करत असतात. गेली अठरा वर्षापासून सातत्याने जयंती निमित्त अनेक उपक्रम राबवत असतात. तसेच समाज उपयोगी उपक्रम आपल्या प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य शिबिर, प्रभागातील लाडक्या बहिणीसाठी शासनाकडून येणारे प्रत्येक योजना, लहान मुलामुलींसाठी किल्ले स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, कंदील स्पर्धा असे अनेक समाज उपयोगी उपक्रम आपल्या प्रभागात राबवत असतात. तसेच प्रभागातील लाडक्या बहिणीसाठी हळदीकुंकू सोहळा मोठा उत्साह पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार घालून, हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे, मीनाताई ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेस हार घालून दीप प्रज्वलन करत कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी प्रमुख उपस्थिती शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले, जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, सिने अभिनेत्री प्रणिता आचरेकर, पल्लवी कदम, शीतल कचरे, रवींद्र पाटील, सुरेश भिलारे अशा अनेक मान्यवर उपस्थित होते. स्टेजवर मनोज हळदणकर व मनाली हळदणकर यांच्या हस्ते मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. तसेच मान्यवरांच्या हस्ते रिटायर सैनिक यांना सन्मानचित्र देऊन सत्कार करण्यात आले. तसेच मान्यवरांच्या हस्ते रांगोळी स्पर्धा, पिल्ले स्पर्धा, कंदील स्पर्धा बक्षीस वितरण करण्यात आले. व्यासपीठावर महिलांसाठी अनेक खेळ सादर करण्यात आले होते. विजेते महिलांना पैठणी व इतर बक्षीस देण्यात आले. लकी ड्रॉच्या माध्यमातून वीस पैठणी वाटप करण्यात आले. मंगलागौरी, विविध खेळ, लहान मुलांचे डान्स, कविता असे अनेक बक्षीस देण्यात आले. यावेळी प्रभागातील महिलांसाठी कार्यकर्ते महिलांनी हार्दिक कुंकू करून वाण वाटप केले. मनोज हळदणकर व मनाली हळदणकर यांनी पत्रकाराचे सन्मान करत आलेल्या सर्वांचे मानले आभार.
शवासनाची फुगडी खेळूया खेळूया, देहदानाचं महत्व. बाई काय म्हणता सासूबाई, माझा तिरंगा सोय नाही मला कशी मी नाचू. शुद्ध राजकारण, समाज उन्नती आणि विकासाची धुरा धरी, शतशः अशा पुण्यात्माला तो सत्कर्माचा ध्यास धरी. ना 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 ना.
जगताप गणेश. अ, माझं बावीस वर्ष सर्व्हिस झाली सेनामध्ये. मी दोन हजार तीनला भरती झालो होतो. त्यानंतर अ, जास्त माझी अ, जम्मू आणि या साईडलाच नोकरी झालेली आहे. तर अ, दादा आले, दादांनी माझा सत्कार केला, मनोज दादांनी. त्यामुळे मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. असाच आमच्या पाठीशी त्यांनी हात द्यावा आणि यासाठी एवढं बोलून मी दोन शब्द व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप मस्त वाटतंय. म्हणजे मी इतक्या जवळ राहून पण मी फारशी अशी ऐरोलीमध्ये आलेच नाहीये आणि मला इतक्या पहिल्यांदा मी ऐरोलीमध्ये अशा मोठ्या इव्हेंटसाठी आले आणि इतका सुंदर इव्हेंट झाला, तरी माझी मंगळागौर मिस झाली. मला फार आवडते मंगळागौर, पण अं, इतक्या बायकांना बघून मला खरंच खूप छान वाटतंय, कारण की आपण असं म्हणतो की बायका आजकाल अ, बाहेर जाऊन कामं करतायत, सगळं करतायत, पण काही काही बायका अजून नाही तसं करू शकत आहेत. पण त्यांना एंटरटेनमेंट आणि ही परंपरा आपण चालू ठेवली आहे. हळदी कुंकू, अ, मंगळागौरी ही सगळी परंपरा आहे आपली आधीपासूनची, जी फक्त बायकांना अ, एकत्र आणून त्यांना थोडा विरंगुळा हवा असतो. आणि मला हे सगळं बघून खूप खरंच खूप छान वाटतं. इनफॅक्ट आम्हाला ही शूटमुळे वगैरे कधी वेळच मिळत नाही आणि हे असं एन्जॉय करून ना एक वेगळंच सॅटिस्फॅक्शन आणि छान वाटतं मनात की अजूनही त्यांचं सुरू आहे, एन्जॉय करतायत.
ऐरोली प्रभाग क्रमांक चौदा तेरा या प्रभागामध्ये हळ हळदणकर दादा, मनोज दादा, सगळ्या सगळ्यांचेच दादा आहेत ते, कारण प्रेमाने जे वाग आपल्याशी आपुलकीने वागतात ते दादा खरंच सगळ्यांसाठी उप प्रत्येक कार्यक्रम घेत असतात आणि त्यांच्या बरोबर उभी असलेली मना म्हणाल ते ह्या तर दादांबरोबर सतत प्रभागात वेगवेगळ्या प्रोग्राम अटेंड करणं, सामान्य महिलांपर्यंत योजना पोचवणं, त्यांच्याबरोबर कार्यरत करणं सतत हे चालू असतात.
तेवढ्या लोकांनी एकत्र यायचं. ओके, पहिला मैत्री करायची, त्या मैत्रिणीचं भांडण लावणार आहे तुझी. गेम वेगळा असणार. रेडी? म्युझिक दादा रेडी? डीजे सोडू रेडी? हा, आणि ऐक एक मिनिट एक मिनिट या ग्रुपच्या आजूबाजूला पुरुष पुरुषांनी जरा साईड लावा. या ग्रुपच्या आजूबाजूला पुरुषांनी साईड लावा, नाहीतर उगाच फायटिंग ठेवायचं. लहान मुलांनी देखील साईड लावा, लहान मुलांनी देखील साईड लावा.
आणि हळदणकर दादा आहेत ना, सतत सतत आपले प्रभा प्रभागात कोविडमध्ये असो किंवा कुठलाही कार्यक्रम एवढ्या मोठ्या भव्य प्रमाणात करतात आणि आज सातत्यपणाने हे सातत्य बावीस वर्ष त्यांनी टिकवून ठेवलेलं आहे.
महिलांचा अवतार बघितला तर मुलंच कळणार नाही कोण होती कोणाची होती. ऐका, हे बघा, एवढा मोठा स्पीकर लावलाय, माईक लावलाय तरी यांना कळलं नाही. कुठे गेला ते? कोणाला कळलं नाही?
तर माझं त्यांना खरंच खूप खूप शुभेच्छा आहे आणि असंच दोघं दाम्पत्य सतत असे कार्यक्रम प्रभात राबत राहतात.
चेहरे बघून घ्या. हा, मग लय बघा आमचा मी एक रागवलं तर पैसे मिळणार नाही.
खऱ्या अर्थाने मनोज हळदणकर यांचं मी मनापासून कौतुक करेल, कारण गेले बावीस वर्ष सातत्याने आपल्या प्रभागात सामाजिक, सांस्कृतिक आणि महिलांसाठी उपयुक्त असे कार्यक्रम ते सातत्याने घेत असतात.
हो पूजा, तुम्ही
मला असं वाटतं एखाद्या कार्यक्रमाचं सातत्य ठेवणं, हे सातत्य टिकवणं ही फार मोठी काळाची गरज आहे आणि मला असं वाटतं की मनोजदादा ते करत असतात.
झालं रेडी? ओके. आता मंचावरती या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे आणि ऐका लक्ष द्या.
आज सपत्नीक त्यांनी ह्याच्यात सहभाग घेतलेला आहे. मला असं वाटतं त्यांचं कार्य तर आहेच, पण ज्या अर्थी महिलेच्या मागे पुरुष असतो तसंच पुरुषाच्या मागे देखील महिला खंबीरपणे उभी राहते हे या ह्याच्यातनं दिसून आलेलं आहे.
आता ऐका, म्युझिक ऑन होईल, तुम्हाला फिरायचंय. ओके, म्युझिक नाचायचंय, मस्त एन्जॉय करायचंय. म्युझिक मी थोडस बोलीन, स्टॉप.
आणि मला असं वाटतं की प्रभागातील महिलांना ज्या गोष्टी आवश्यक आहेत आणि त्यांच्यावर कौतुकाची थाप देणं हे फार गरजेचं असतं आणि आज त्या माध्यमातून त्यांनी ह्या मंचावरती त्या महिलांचा देखील सन्मान केलेला आहे.
मी एक काउंट बोलणार आहे, एक फिगर बोलणार आहे. दहा, बारा, तेरा, चौदा, जे काय what ever, पाच, सहा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, अठरा, वीस असं ग्रुप नंबर बोलले की ग्रुप तयार करायचा.
तर खऱ्या अर्थाने मनोज दादांना माझ्याकडून शुभेच्छा आहेत, त्यांच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
त्याच्यामध्ये तेवढीच लोक असावी, तेवढ्याच महिला असाव्या.
Thank you.
शंभर टक्के जिथे आपण पाहतो शिवसेनेचा वारसा चालवला जातो, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण.
नंतर ग्रुप करायचा आहे.
मग लाडक्या बहीण योजना ज्यांनी तळागाळापर्यंत पोहोचवली अशा आपल्या अंगणवाडी सेविकांचा सत्कार असेल, किल्ले दर्शनमध्ये मिळालेल्या विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा असेल, त्याचबरोबर विविध कार्यक्रम आपण पाहतो.
अरे जागेवरती
सातत्याने चोवीस वर्ष मनोजदादा हळदणकर हे रक्तदान शिबिर आयोजन करतात. सर्वसामान्य लोकांची गरज ओळखून लोकांना काय हवं काय नको याचा विचार करत लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम मनोजदादा करतात. आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक वारसा ते पुढे सातत्याने चालवतात. या त्यांच्या कामाला हार्दिक शुभेच्छा.
शिवसेनेचं ब्रीदवाक्यच आहे, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. ज्यांनी हे ब्रीदवाक्य आमच्या अंगीकारले ते दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. जयंती अर्थात आमचा उत्सव आणि या जयंतीचा औचित्य साधून गेल्या अठरा वर्षापासून सातत्यानं जयंतीचे उपक्रम आमचे ठरलेले असतात. फक्त येणारा जयंतीचा रविवार हा कार्यक्रमाचा दिवस असतो, परंतु सव्वीस जानेवारी रविवारी आल्यामुळे ते कार्यक्रम एक आठवडा उशिरा झाला. एकोणीस तारखेला रक्तदान शिबिर, तेवीस तारखेला फळवाटप, एकवीस बा चोवीस तारखेला सामाजिक उपक्रम, नागरिक कामाचा शुभारंभ आणि आज या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही व्यासपीठ बनवलं म्हणजे रांगोळी, किल्ला, नृत्य अशा विविध स्पर्धेचा पारितोषिक आणि हळदी कुंकू समारंभ या ठिकाणी संपन्न झाला. मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करेन की आज दुग्ध शर्करा योग या व्यासपीठावर घडला गेला. अनेक नामवंत आमचे पदाधिकारी या व्यासपीठावर आले, कौतुकाची थाप दिली, परंतु जे अपेक्षित आम्हाला काम असतं ते जर होत नसेल तर आम्ही आमच्या कामाच्या पद्धतीत थोडासा बदल करू इच्छितो आणि तो बदल या ठिकाणी करून आमच्या हातून घडला आणि सामाजिक दायित्व निभवताना हा बदल अपेक्षित असतो किंवा तो गरजेचा असतो आणि तो गर गर गरजेसाठी केलेला बदल या ठिकाणी लोकांना आवडला आणि भविष्यात आणखी कामं करण्याची संधी या ठिकाणी मला मिळेल अशी अपेक्षा बाळगतो, कारण काम तशा प्रकारचं या ठिकाणी सुरू आहे आणि हा एका मनोज हळदणकरचं काम नाही तर त्याच्यासोबत असणाऱ्या पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी, युवा सेना, ज्येष्ठ नागरिक या सगळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी काम करतो, त्यामुळे कामाचं फलित या ठिकाणी मिळतंय. आणि आज आपण पाहताय बारा वाजून चाळीस मिनिटं झालेले आहेत. कार्यक्रम संपता संपेत संपत नव्हता. आज सुरू सात वाजता झाला आहे पण संपला बारा चाळीसला आहे. म्हणजे कामाचा हा माझा एक हातखंडा आहे की काम करायचं तर ते मनापासून करायचं आणि दिलखुलासपणे करायचं, ते मी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, त्याचीच परिणती या ठिकाणी आहे आलेली आहे असं मी म्हणेन. आणि आज देशाची सेवा करून निवृत्त झालेल्या जगतापांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान झाला, बरं वाटलं. आणि लाडकी बहीण योजना ज्यांनी समाजापर्यंत पोहोचवली त्या समाज सेविकांचा सुद्धा या ठिकाणी यथोचित सन्मान केला. हा कार्यक्रम यापुढे अशाच पद्धतीने अशाच मोठ्या प्रमाणात राहील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो.